राज्यसभा म्हणजे काय? आपण आज पाहूया राज्यसभेमध्ये उमेदवार कसे निवडून दिले जातात, त्यांची निवडून देण्याची पद्धत कशी असते व त्यांचा कार्यकाल काय असतो व त्यांचे काम काय असते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. लोकसभेची व विधानसभेची निवडणूक प्रक्रिया असते तशी राज्यसभेची नसते. यामध्ये उमेदवार हा जनता निवडत नाही, आमदार निवडतात.
राज्यसभेत 250 सभासद असून त्यातील 12 सभासदांची नेमणूक राष्ट्रपती विविध क्षेत्रातील कला, साहित्य, विज्ञान व समाजसेवा मान्यवरांमधून करतात. इतर 238 सभासदांची निवड राज्य व केंद्रशासित प्रदेश विधिमंडळ करतात. राज्यसभेचा कार्यकाळ 6 वर्षांचा असून एक तिमाही सभासदांची निवड दर 2 वर्षांनी होत असते.
राज्यसभेच्या वेगवेगळ्या जागा ह्या वेगवेगळ्या वेळेस निवृत्त होतात. सर्व जागा एका वेळेस केव्हाच निवृत्त होत नाही. त्यामुळे लोकसभेप्रमाणे सगळ्या जागांच्या निवडणुका ह्या केव्हाच घेतल्या जात नाही. फक्त दर वर्षांनी मोकळ्या असलेल्या जागेंची निवडणूक घेतली जाते. वेगवेगळ्या राज्यांमधून वेगवेगळ्या संख्येने राज्यसभेमध्ये उमेदवार हे निवडून पाठवले जातात. उदाहरणार्थ महाराष्ट्रामधून 19 उमेदवार पाठवले जातात, तर हरियाणामधून 5 उमेदवार पाठवले जातात.
उदाहरणार्थ आपण घेऊया, महाराष्ट्रामध्ये 19 जागा आहेत राज्यसभेच्या, त्यामध्ये एक जागा ही निवृत्त झालेली आहे, मग त्याच एका जागेसाठी निवडणूक घेण्यात येणार. राज्यसभेसाठी उमेदवार निवडून देण्यासाठी कमीत कमी 30 मतांची आवश्यकता असते.
म्हणजे तुमच्या राज्यामध्ये जितके पण आमदारांची संख्या असो त्यामधील 30 आमदारांची संख्या एक उमेदवार निवडून देण्यासाठी गरजेची असते.
निवडणुकीला उभे राहिलेल्या उमेदवारांच्या नावापुढे टिक करण्यासाठी सांगितले जाते.
या निवडणुकीमध्ये ज्या उमेदवाराला 30 किंवा 30पेक्षा जास्त मतं मिळतात तो उमेदवार पुढे जातो
व सर्वात कमी मतं मिळणाऱ्या उमेदवाराला यादीमधून बाहेर काढले जाते. व राज्यसभेसाठी 2 जागा असतील तर निवडणुकीचा दुसरा टप्पा घेतला जातो.
30पेक्षा कमी मत व मध्यम मत मिळवणाऱ्या उमेदवाराला दुसऱ्या टप्प्यामध्ये पाठवले जाते.
यामध्ये ज्या उमेदवाराला 30 मतं मिळतात तो विजयी ठरतो आणि यामधून दुसरी जागा भरली जाते.
या पद्धतीने राज्यसभा निर्माण होते व उमेदवार निवडून दिला जातो. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात.
यासारखे ज्ञानदायी व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. येथे एका व्हिडिओची थंबनेल दिसत असेल, याप्रमाणे हे 3 यूट्यूबर्स कोण आहेत हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ बघावा. धन्यवाद.